नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला हा जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे, ज्यामध्ये आपल्याला अस्मिताचं डोहाळे जेवण पाहायला मिळणार आहे. खरं तर आता घरात सगळ्यांनाच असं वाटत असतं की आपण आनंदी आनंद राहायला हवं आणि त्यासाठी सायली ही खरं तर मुख्य भूमिका बजावत असते. ती म्हणत असते की काही झालं तरीसुद्धा हे डोहाळे जेवण जे आहे ते आपण करायला हवं आणि तसंही आता मालिकेमध्ये अक्षरशः दोन महिन्यांचा लीपसुद्धा येणार आहे आणि त्यामुळेच अस्मिताला सातवा महिना लागलेला असताना घरात सगळ्यांनीच ठरवलेलं असतं की आता अस्मिताचं डोहाळे जेवण करायचं आणि त्यासाठी पूर्ण सुभेदारांचं घर हे खूप छान पद्धतीने सजवलं जात असतं. डोहाळे जेवणाला अस्मिताच्या नवऱ्याची एंट्री होताना सुद्धा आपल्याला दिसणार आहे, त्यामुळेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आजच्या आपल्या या भागाला सुरुवात करूया. सायलीला पूर्णाजीने दिलेली असते ती म्हणजे घराची पूर्ण जबाबदारी आणि त्यामुळे सायली कुठेतरी मनातून अस्वस्थ असते. म्हणजेच तिला असं वाटत असतं ना की ही जबाबदारी जरी मला दिलेली असली तरीसुद्धा ती विचार करते की कल्पना आईंना काय वाटेल, त्यांना मला ह्या किल्ल्या दिल्या आहेत म्हणून राग तर येणार नाही ना, असं देखील सायलीला वाटत असतं. पण त्यावर अर्जुन सायलीला समजावतो आणि सायलीला सांगत असतो की तू बिलकुलही काळजी करू नकोस, आईला असं काहीच वाटणार नाही. आणि त्याच वेळेला तो आता त्या सगळ्या किल्ल्या सायलीच्या पदराला सुद्धा लावतो आणि तू आता खरं तर सुभेदारांची सून म्हणून शोभतेस असं देखील तिला म्हणतो. त्यावर सायलीच्या मनात कुठेतरी आशा निर्माण होते, पण मनाला तिच्या खूप हुरहुर लागलेली असते आणि तिला कल्पनाचे ते शब्द आठवत असतात. कल्पना म्हणालेली असते की माझी कुठेतरी चूक झाली आहे आणि म्हणूनच मला हे सगळं काही माझ्यावर जबाबदारी घ्यायची नाही आहे. पण आता सायलीला माहिती असतं की कल्पना आई जी आहे ती चुकलेली नाही आहे. कल्पना आईने विचार तर केला की त्यांना असं वाटलं की तन्वी म्हणून आपण तिला या घरात आणावं, पण ती असं वागेल यांनी त्याचा स्वप्नातही विचार केला नव्हता. दुसरीकडे कल्पना ही रूममध्ये बसलेली असताना प्रताप तिच्याकडे जातात आणि प्रताप जे आहेत ते आता कल्पनाला खाली घडलेली घटना सांगतात. तू जरी किल्ल्या तिथे ठेवून गेली असली तरीसुद्धा आपल्या पूर्णाजीने त्या किल्ल्यांना बरोबर त्या हाती सुपूर्त केलेलं आहे असं देखील आता म्हटलं जातं. आणि जेव्हा हे सगळं काही म्हटलं जातं ना तेव्हा मात्र आता प्रचंड आनंद जो आहे तो प्रताप यांना झालेला असतो, कारण सायलीच्या हातात त्या किल्ल्या ज्या आहेत त्या सुपूर्त केलेल्या असतात. पण जेव्हा प्रतापना कल्पनाला या सगळ्याबद्दल बोलतात की सायलीकडे त्या किल्ल्या सोपवल्या गेल्या आहेत तेव्हा कुठेतरी वाईट जे आहे ते खरं तर इथे असणाऱ्या त्या हां कल्पनाला वाटत असतं. कल्पना म्हणत असते की पूर्णाजी असं कसं करू शकतात, त्या विश्वासघातकी मुलीकडे जबाबदारी कशा काय देऊ शकतात. त्यावर प्रताप म्हणतात की तू कोणाला विश्वासघातकी म्हणत आहे? ज्या मुलीने आतापर्यंत हे घर उत्तमरित्या सांभाळलंय त्या मुलीला तू नावं कशी काय ठेवू शकतेस, असं देखील आता म्हटलं जातं. वेळेला कल्पना म्हणत असते की ते सगळं ठीक आहे, पण मला ही गोष्ट पटलेलीच नाही आहे. मुळात जे काही चाललंय ना ते तूर्तास तरी थांबायला हवं. म्हणजेच आता घरात आपल्या तन्वी नाही आहे, तन्वी नसल्यामुळे मी ही जबाबदारी आईंकडे सोपवली, पण पूर्णाईंनी याचा उपयोग असा करायला नको होता. मला खूप जास्त वाईट वाटलेलं आहे की पूर्णाईंनी सायलीच्या हाती ज्या काही किल्ल्या दिल्या आहेत ना त्यामुळे मला माझं मन जे आहे ते खूप जास्त दुखावलं आहे, असं देखील आता तिथे असणारी जी कल्पना असते ती म्हणत असते. पण त्याच वेळेला प्रताप तिला पूर्णपणे समजावतात आणि म्हणतात की तू ना तुझा खूप मोठा गैरसमज करून घेत आहेस, तुझं खूप चुकतंय, तू कुठेतरी ना स्वतःला सावर आणि असा विचार चुकूनही करू नकोस, असं देखील म्हटलं जातं. पण तरीसुद्धा कल्पना इतकी चिडलेली असते ना की कल्पनाला आता काहीसुद्धा ऐकून घ्यायचं नसतं. कल्पना फक्त आणि फक्त रागरागच करत असते. पण त्यावर सुद्धा आता तिला समजवण्यामध्ये कुठेतरी प्रताप हे कमीच पडत असतात. म्हणजेच प्रताप यांना असं वाटत असतं की ते उत्तमरित्या सांभाळत आहेत सगळं काही, पण नाही, कारण कल्पनाला सायलीला किल्ल्या दिल्या आहेत आणि घराची जबाबदारी दिली हे काही आवडतच नसतं आणि म्हणूनच ती आता आवाज उठवतच या सगळ्याबद्दल बोलत असते. तर दुसरीकडे आता कल्पना ही नाराज असते हे कुठेतरी आता सायलीला सुद्धा लक्षात आलेलं असतं आणि म्हणूनच सायलीसुद्धा विचार करते की नाही, आपण जे आहे ना ते आईंना समजून घ्यायला हवं आणि म्हणूनच ती आता आईंकडे गेलेली असते, म्हणजेच कल्पनाकडे, आणि कल्पनाशी बोलत असते. कल्पनाला ती म्हणत असते की मला माहिती आहे आई, तुम्हाला माझा खूप जास्त राग आला असेल, ते सगळं मला पूर्णाजीने दिलं, पण तुम्हाला मी खात्रीने सांगते की हे सगळं काही मला नको होतं. मी पूर्णाजींना या सगळ्यासाठी नाही देखील म्हणत होते, पण पूर्णाजींनी ही जबाबदारी माझ्यावर दिली. मला ना तुमच्याकडनं फक्त तुमचं प्रेम हवंय, माझी पूर्वीची आई हवी आहे जी कुठेतरी हरवली असं मला वाटतं आणि म्हणूनच आहे ना मला या किल्ल्या वगैरे खरंच काही नको आहेत, मला फक्त तुमचं प्रेम हवं आहे आणि ते प्रेम मला तुमच्याकडनं अपेक्षित आहे, मला ह्या किल्ल्या वगैरे नको आहेत. आणि असं बोलून ती काही जबाबदारी जी काही दिलेली असते ना सायलीवर, त्या सगळ्या किल्ल्या जी आहे सायली ती कल्पनाकडे पुन्हा सुपूर्त करते. कल्पना सायलीला म्हणते की आता हे का तू मला देत आहेस? त्यावर सायली म्हणत असते की मला ह्याचं काहीच नको आहे, मला हे कधीच माझ्या हातात नको होतं, मला फक्त तुम्ही हव्या होतात आणि कायम तुम्ही माझ्यासोबत राहाव्यात असं मला वाटतं. मला कधीच या घराची अशी जबाबदारी घ्यायची नव्हती. मला फक्त तुमच्या लोकांच्या मनात राहायचं होतं, बस इतकंच होतं. पण तुम्ही हा गैरसमज करून घेतलेला आहे की मला या किल्ल्या हव्या होत्या म्हणून. मला नको ही जबाबदारी आणि या घरात मोठ्या तुम्हीच आहात आणि पूर्णाजीसुद्धा, त्यामुळे मी ही जबाबदारी घेऊ शकत नाही. ही जबाबदारी तुम्ही तुमचीच सांभाळा. पण तुम्ही ना पहिल्यांदा जशा माझ्यावर प्रेम करत होत्यात ना, माझ्यावर विश्वास ठेवत होतात ना, तसाच विश्वास माझ्यावर आतासुद्धा ठेवा. मला तुमच्याकडनं बाकी काहीच नको असं देखील सायली आता म्हणत असते. जेव्हा सायली हे सगळं काही बोलते ना तेव्हा खरं तर ना कल्पनाच्या डोळ्यात अक्षरशः पाणी आलेलं असतं. कल्पनाने जो काही सायलीबद्दल गैरसमज करून घेतलेला असतो ना तो थोड्याफार फरकाने का होईना कमी झालेला असतो आणि ती आता सायलीचा पुरेपूर विचार करत असते. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतो सायली तर तिकडनं निघून जाते, तर प्रताप आता कल्पनाला समजावत म्हणत असतात की बघितलंस का, ती मुलगी किती हुशार आहे आणि किती आपला विचार करते. त्याच जागी जर तुझी ती तन्वी असली असती ना तर तिने फक्त स्वतःचा विचार केला असता आणि स्वतःची पोळी कशी भाजली गेली असती ना याचा जास्तीत जास्त विचार केला असता. पण या मुलीने तुझ्या मनाचा विचार केला म्हणजे बघ तिला कुठेही असं वाटत नाही आहे की आपण जे काही करतोय ते बरोबर करतोय. म्हणजेच तिला असं वाटतंय की नाही, आईला ही जबाबदारी द्यायला हवी आणि म्हणूनच तर तिने सगळी जबाबदारी पुन्हा तुझ्या हातात दिली. यालाच तर ती मुलगी किती हुशार आहे, किती हे घर सांभाळू शकते हेच तर त्याला म्हणतात. आणि तू त्याचा उपयोग दुसऱ्याच काहीतरी गोष्टींसाठी करून घेतेस. बघितलंस ना, त्या मुलीला बिचारीला कोणीसुद्धा नाही आहे, ती अनाथ आहे आणि तुझ्याकडनं ती फक्त हीच अपेक्षा करते ना की आईने माझ्याबरोबर पहिल्यासारखं चांगलं राहायला हवं. मग तुला काय होतंय कल्पना, राहा ना तिच्यासोबत व्यवस्थित. खरं तर आतापर्यंत हे घर व्यवस्थित सांभाळलंय ना तर ते सायलीने सांभाळले, तन्वीने काहीच केलं नाही. उलट तन्वीने या घरात कसे वाद होतील ना याचाच जास्तीत जास्त विचार केला. आता अक्षरशः प्रताप कल्पनाचे डोळे उघडून पाहत असतात, तर कल्पनाला सुद्धा आता सायलीचं महत्त्व वाटू लागलेलं असतं. सायलीचं बोलणं कल्पनाच्या सुद्धा मनाला लागलेलं असतं. त्याचसोबत प्रताप यांनी सुद्धा कल्पनाला खूप समजावलेलं असतं की ती अनाथ मुलगी आहे, त्याचसोबत ती आपलं घरसुद्धा सांभाळते, आपल्या मुलाची सुद्धा तितकीच काळजी घेते. जेव्हापासून तिला कळलंय की महिपत हल्ला करणार आहे तेव्हापासून ती अर्जुनला घराबाहेरही पडू देत नाहीये. याचा अर्थ बघ ना, ती आपल्या घराला किती सांभाळते, आपल्या मुलाचा किती विचार करते. पण तू नेहमी तिच्यावर रागराग करतेस. आता मला असं वाटतंय की तू सगळं गेलं ते सगळं सोडून दे आणि तिला मोठ्या मनाने माफ कर, असं देखील आता कल्पनाला प्रताप समजवतात.
तर ते दुसऱ्या दिवशी सकाळी पाहायला मिळतं, कल्पना ही खूप जास्त खुश असते आणि ती विचार करते की जे काही घटना झालेली आहे ती सगळी मागे सोडायची आणि सायलीला मनापासून माफ करायचं. सायलीला खरं तर उठायला उशीर झालेला असतो, तोपर्यंत कल्पनाने नाश्त्याची त्याचसोबत चहाची सगळी तयारी केलेली असते. सायली दचकतच किचनमध्ये येते आणि कल्पनाला म्हणते की सॉरी आई, उठायला थोडा उशीरच झाला, थांबा मी सगळ्यांसाठी नाश्ता करते. त्यावर कल्पना म्हणते की नाही, नाश्ता करायची गरज नाही आहे, तू काम कर, ना टेबलवर बस, मी तुझ्यासाठी नाश्ता आणून देते. त्याबरोबर सगळीजण कल्पनाकडे पाहत राहतात की सायलीसोबत ही अशी कशी वागू शकते. म्हणजेच नेहमी सायलीशी वाकडी बोलणारी कल्पना आज चक्क तिला नाश्ता देते, ते सुद्धा स्वतःच्या हाताने बनवलेला आणि ते सुद्धा वाढून सुद्धा. त्यावर आता सायली कल्पनाला म्हणते की आई नको, मी घेईन माझं मी वाढून. पण कल्पना म्हणते की तुला मी म्हटलंय ना, बस एका जागेवर, मी देते ना तुला. असं म्हटल्यानंतर सायलीचे डोळे पाणावतात. सायली जी आहे ती प्रचंड खुश होते आणि त्याच वेळेला सगळीजणं कल्पनाकडे पाहतात. तर प्रताप मुद्दामून अर्जुनला म्हणतात की आज सूर्य नेमकी कुठं उगवला आहे, जरा बाहेर बघावंच लागणार आहे. कल्पनाचं तर वागणं पूर्ण थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये बदललं आहे. त्यावर कल्पना म्हणते काय ओ तुम्ही पण माझी मजा मस्करी करताय का? त्यावर पूर्णाजीसुद्धा हसत असतात. तर सायली आता म्हणत असते की आता घरात सगळं काही उत्तमच आहे, तर आपण अस्मिताताईंचं डोहाळे जेवण करायचं का? अस्मिताताईंना तसाही आता सातवा महिना लागलेला आहे. त्यावर सगळीजण घरात खूप जास्त खुश असतात आणि सायलीचं म्हणणं कल्पनाला खास करून पटतं. कल्पना म्हणत असते की हो चालेल ना, आपण आहे ना अस्मिताचं डोहाळे जेवण करूया, त्यानिमित्ताने घरातच आनंदी आनंद होईल आणि तसंही अश्विन भाऊजीसुद्धा खूप जास्त नाराज असतात, त्यांनासुद्धा बरं वाटेल. या डोहाळे जेवणाच्या निमित्ताने घरात पाहुणे येतील, त्यासोबत आपल्या घरातलं वातावरणही थोडंफार बदलेल असंच आता सायलीला वाटत असतं. त्यावर कल्पना आणि पूर्णाची आता हिरवा कंदील देत सायलीला सपोर्ट करत असतात. सायली म्हणत असते की चला तर मग आता आपण सगळी तयारी करायला हवी, म्हणजेच कसं व्यवस्थित नित्यनियमाने नियोजन करूया आणि त्याचसोबत आपण आहे ना मस्त आपलं घर डेकोरेट करूया. सायलीच्या ज्या काही कल्पना असतात ते सगळेजण ऐकत राहतात, कारण सायलीच्या अंगात एकदमच बळ येतं. कारण घरात काही करायचं म्हटलं ना की सायलीच्या अंगात जोश आलेला असतो, त्यामुळे सायली सगळ्या कामाचं नियोजन व्यवस्थितरित्या करत असते. दुसरीकडे पूर्णाजीसुद्धा कल्पनाचं कौतुक करत म्हणत असतात की तुला तुझी चूक समजली आणि तू सायलीला एक्सेप्ट केलं ना, त्यामध्येच खूप काही आलं, त्यामुळे आता आपलं घर सुखानेच नांदणार आहे. बघितलंस का त्या मुलीने कसा विचार केला की आपलं घर आनंदात राहायला हवं, यासाठी तिने आपल्या अस्मिताचं डोहाळे जेवणसुद्धा घालायचा विचार केला. आपल्या डोक्यात तरी होतं का? या सगळ्या दिवसात या टेन्शनमध्ये आपण सगळं विसरून गेलो होतो.
अस्मिताला कितवा महिना चालला आहे, तिची काळजी कशी घ्यायची या मुलीला उत्तमरित्या कळतं असं देखील आता पूर्णाची ज्या असतात त्या बोलत असतात. तर प्रताप देखील आता सायलीचं कौतुक करत असतात आणि ते म्हणत असतात की हो पूर्णाची, तू बरोबर बोललीस, कारण सायली जी आहे ना ती घरात आपल्या सगळ्यांचाच विचार करते. म्हणजेच बघ ना, तुला कोणती गोष्ट हवी आहे, तुझ्या कोणत्या गोळ्या संपल्या आहेत यावर सुद्धा ती न लक्ष देऊन असते. त्याचसोबत अस्मिताकडे सुद्धा तिच्या खाण्यापिण्याचं सगळं काही ती बघत असते. एक मुलगी किती छान आपल्या पद्धतीने घर सांभाळते ना, असं देखील प्रताप आणि कल्पना या दोघांचंही बोलणं आता सुरू असतं. त्याच वेळेला आता इथे मात्र कल्पना म्हणत असते की आपल्या घरात तर डोहाळे जेवण आहे, पण आपण आहे ना सगळ्या पाहुण्यांना बोलवूया, त्याचसोबत प्रतिमाला सुद्धा बोलवून घेऊया. प्रतिमा, सुमन, रविराज हे सगळे सुद्धा या डोहाळे जेवणाला आले पाहिजेत असंच यांचं म्हणणं असतं. आजी सुद्धा म्हणतात की हो, प्रतिमाला बोलवा, कारण प्रतिमाचा सुद्धा मूड ठीक होण्यासाठी तिला सुद्धा अशा कार्यक्रमांमध्ये भाग घ्यायला हवा, तेव्हा कुठे ती या सगळ्या टेन्शनमधून बाहेर येईल, नाहीतर त्याच गोष्टी लक्षात ठेवून राहिली तर प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणूनच आता इथे कल्पना आणि त्याचसोबत प्रतिमा या दोघीही जणी फोन स्पीकरला टाकतात आणि प्रतिमाला कॉल करतात. प्रतिमाला कॉल करून ते आता सांगत असतात की अगं प्रतिमा, तुला ना आमच्याकडे डोहाळे जेवणाला यायचंय, तूही ये, सुमनही आणि रविराज भाऊजींना सुद्धा घेऊन ये. रविराज म्हणतात की काय मध्येच, तर आता रविराजांना प्रतिमा म्हणू लागते, अहो आपली अस्मिता प्रेग्नंट नाही आहे का, तिचं डोहाळे जेवण घालायचे, तिला सातवा महिना लागलाय ना म्हणून. कल्पना म्हणते अगं हो, अगं आमच्या तर लक्षातच नव्हतं, पण सायलीने आम्हाला आठवण करून दिली, म्हणूनच म्हटलं सगळ्यांना आमंत्रण द्यावं, इथे बसलोच आहे. तर दुसरीकडे अस्मिताला सुद्धा समजलेलं असतं ना की आपलं डोहाळे जेवण आहे, त्यामुळे ती खूप जास्त खुश असते आणि ती आता लगेच तिच्या शॉपिंगचा विचार करते की कोणती साडी नेसायची आणि काय. पण आता इथे सुद्धा एक मोठा ट्विस्ट येणार असतो की अस्मिताच्या डोहाळे जेवणाला तिचा नवरा सुद्धा असणार असतो तिच्यासोबत. इकडे सुमनला सुद्धा कळतं ना की अस्मिताचं डोहाळे जेवण आहे आणि आपल्याला जायचंय, त्यामुळे आता सुमन सुद्धा खूप जास्त खुश असते. त्याच वेळेला आता प्रतिमा म्हणत असते की आपल्या सगळ्यांना पूर्णाजींनी बोलवलं आहे डोहाळे जेवणाला. त्याच वेळेला सुमनला आपल्या चोरोटीचा प्रसंग आठवतो, तर ती म्हणत असते की मागच्या चोरोटीला बघितलं होतंस ना की काय झालं होतं अस्मितासोबत, यावेळेला पुन्हा काही व्हायला नको म्हणजे झालं. तर आता इथे प्रतिमा जी असते ती म्हणत असते की नाही होणार काही, कारण आता आपली तन्वी नाही आहे ना, त्यावेळेला हे सगळं काम ना तन्वीचंच होतं मला असं वाटतंय, असं देखील प्रतिमा आता बोलत असते. तर इकडे आता प्रतिमा जी आहे ती आता सुभेदारांच्या घरात आलेली असते. त्याचसोबत रविराज, सुमन देखील आता सुभेदारांच्या घरात डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमासाठी आलेली असतात आणि सगळ्यांच्याच अंगामध्ये आता एकदमच जोश आलेला असतो. सायलीने सुद्धा घर सजवायचं उत्तमरित्या काम केलेलं असतं, खूप छान असं घर सजवलेलं असतं आणि त्यामुळे आता इथे असणारी अस्मितासुद्धा खूप जास्त खुश असते. सगळीजण घरात एक एक पाहुणे येत असतात. तर इकडे अर्जुन जो असतो तो मात्र जी अस्मिता असते ना तिच्या नवऱ्याच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो, कारण त्याने सांगितलेलं असतं आणि त्यामुळेच आता तिचा नवरा दोन दिवसासाठी का होईना अस्मिताच्या डोहाळे जेवणाला यायचं त्याने ठरवलेलं असतं. तर अचानकपणे त्याची एंट्री होते आणि जेव्हा तो दारावर येऊन उभा राहतो ना तेव्हा खूप जास्त आनंद घरात सगळ्यांनाच झालेला असतो. तर त्याच वेळेला आता सगळ्यांचंच लक्ष अस्मिताकडे असतं. अस्मिताच्या डोळ्यात तर आता अक्षरशः पाणी आलेलं असतं आणि तिला खूप जास्त आनंद होतो की तिने सचिनला समोर पाहिल्यानंतर तिला विश्वासच बसत नाही की तिच्या डोहाळे जेवणाला सचिनसुद्धा आला आहे. त्याच वेळेला आता सगळेजण म्हणतात की अगं हो, सचिनच आला आहे. तर सचिनसोबत आता अस्मिता खूप छान छान असे फोटोज काढते आणि त्यामुळे आता सचिन आणि त्याचसोबत अस्मिता हिला तर खूप जास्त आनंद झालेला असतो. आणि त्यानंतर मात्र अर्जुन म्हणतो की कसं वाटलं सरप्राईज अस्मिता? तर अस्मिता म्हणते की मला खूप जास्त आवडलं हे सरप्राईज. तर सगळीजण आता अर्जुनकडे पाहत असतात आणि अर्जुनला म्हणतात अरेच्छा, म्हणजे तुला माहिती होतं का हे सरप्राईज? तर अर्जुन म्हणतो की हो, सचिन भाऊजींनी मलाच तर कॉल केला होता आणि म्हणूनच तर मी त्यांना म्हटलं अस्मिताचं डोहाळे जेवण आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही जर याल ना तर अस्मितालाही आवडेल. तर प्रतिमासुद्धा अस्मिताच्या चेहऱ्यावरचं हसू बघून खूप जास्त खुश असते. तर दुसरीकडे मात्र आता हा प्रोग्राम सुरू असतानाच नेमकी जोगतिनीची एंट्री होते. जोगतीन घरात आल्यामुळे आता सगळेजण खूप जास्त खुश असतात, कारण जोगतीन जेव्हा येते तेव्हा नक्कीच काही ना काही संकेत देऊन जात असते. मग आता कोणता संकेत द्यायला जोगतीन आलेली असेल हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता जोगतीन जी आहे ती आता म्हणत असते, खास करून सगळ्या घरातल्यांना बघून, तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास होतोय ना की तुमची तन्वी म्हणजेच तुमच्या घरातली नात ही तुमच्यापासून दुरावली गेली आहे, बरोबर की नाही? जेव्हा जोगतीन म्हणते तेव्हा सगळीजण एकमेकांकडे पाहू लागतात. त्याच वेळेला आता जोगतीन पुढचं सांगत असते आणि म्हणत असते की अरेच्छा, तुम्हा लोकांना आता टेन्शन आलं असेल, पण तुम्ही लोक कोणीही काळजी करू नका. जे झालंय ते अगदीच योग्य झालं आहे आणि ते व्हायलाच हवं होतं. तर इकडे अर्जुन म्हणतो की हो, जे व्हायला होतं हवं होतं तेच झालेलं आहे. तर दुसरीकडे आता ती जोगतीन लगेचच प्रतिमाकडे जाते आणि प्रतिमाच्या समोरच आता ती म्हणत असते की तुम्ही सगळीजणं ज्या तन्वीचा विचार करताय आणि जी तन्वी तुम्हाला लांब सोडून गेली असं वाटतंय ना, तर ती तुमची चूक आहे. तुमची तन्वी तुमच्या आसपासच आहे, पण तुम्ही त्या तन्वीला ओळखण्यात कुठेतरी चूक करताय, असं देखील आता ती जोगतीन बोलत असते. ज्यावेळेला ती जोगतीन असं सगळं काही बोलते तेव्हा सगळ्यांनाच मोठा प्रश्न पडतो, असं का म्हणत आहे ही जोगतीन? परंतु कधीही जोगतीन जी आहे ती फक्त संकेत देत असते.
ज्या काही गोष्टी घडणार आहेत याबद्दल सांगत असते, पण कोण व्यक्ती कशी व्यक्ती याबद्दल कधीही ती गौप्यस्फोट करत नसते, हे तर नेहमीच प्रत्येकाला माहिती असतं. सगळीजण विचार करू लागतात की तन्वी तर तुरुंगात आहे, मग ही जोगतीन असं कसं म्हणू शकते की तुमच्या आजूबाजूलाच तन्वी आहे, जवळच तन्वी आहे, असं सगळ्यांनाच विचार पडलेला असतो की हे नेमकं जोगतीन बोलते तरी काय आहे. म्हणूनच आता सगळीजणं जोगतिनीच्या बोलण्याचा विचार करत असतात आणि सगळीजणं एक दुसरीकडे पाहत असतात. परंतु आता जोगतिनीने सांगितलेल्या संकेतामुळेच आता सगळ्यांनाच म्हणजे सुभेदारांना मोठा प्रश्न पडलेला असतो की तन्वी आपल्या आसपासच आहे याचा अर्थ काय, म्हणजे आपल्याबरोबर जी तन्वी इतके दिवस राहत होती म्हणजेच प्रिया, ती तन्वी नाही आहे का? मग तन्वी आहे तरी कोण, हा मुख्य प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. सायली आणि अर्जुन देखील आता त्या जोगतिनीकडे एकटक पाहत असतात. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.